पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो पाचशे रुपये कॅरेट टोमॅटो अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता टोमॅटो. फायनल काय भाव विकला दादा? फायनल काय भाव विकला?
सातशे.
सातशे.
नाही पाहिजे भाऊ, नाही घे. अरे काय काय काळा गोंधळ करून टाकला मावाला. नाही नाही, आपल्याला माल कुठे, आपला माल, आपला खाणारा माल कुठे?
सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा मोठा साईज माल पाहू शकता टोमॅटो. कोणती व्हेरायटी हो सेट?
अरे वा,
अरे मान
काय होय?
साडेसहाशे.
साडेसात
द्यायचा भाव साडेसहाशे रुपये कॅरेट, दहा किलो भरती भेंडी. किती?
दोनशे वीस.
आणि फायनल काय भाव विकली? दोनशे. कोणती सेंट आहे का?
Green rock.
Green rock. कोबीला भाव आहे हो, पण संध्याकाळी लिलावात टाकून द्यायची. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
साखर फाटा.
धन्यवाद. दोनशे रुपये कॅरेट. वजन आहे हा? वजन आहे मालाला. ग्रीन हेच आहे ना? सातशे पस्तीस गेली नाही? कोणती म्हटले? नाव काय व्हेरायटीचं?
काय नाव माहिती आहे ना?
नाव नाही माहीत. सातशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची हे लेबल कशाचं आहे? आणि सातशे एक्क्याऐंशी. धारणगाव म्हणजे कुठं आले?
सिन्नरच्या दहा पंधरा किलोमीटर पुढे.
धन्यवाद. सातशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता शिमला मिरची. पाचशे पाचशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे फाय थ्री झिरो पाचशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे पाचशे तीस रुपये कॅरेट, पाचशे तीस रुपये कॅरेट भरता वांगे. सातशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. सेवन एट झिरो सातशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगा सात सातशे ऐंशी रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. बघा लेबल आता पाहावं लागेल. सातशे ऐंशी रुपये कॅरेट. चारशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे फोर नाईन झिरो, चारशे नव्वद नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
घेतला का?
Four nine zero. कोणती व्हेरायटी माऊली? संपदा आहे का कमांडर? ही कमी गेली, सातशे साडेसातशेपर्यंत बाजार आहे. चांगला माल, सव्वा पाचशे पडली. व्हेरायटी नाही सांगितली कोणती? संपदा का कमांडर? नाही माहीत,
आता ते रॉप कोणचं त्याच्यावर आहे ना.
नाही माहीत ना. चला जाऊ द्या, काय हरकत नाही. धन्यवाद. सव्वा पाचशे. नमस्कार माऊली, काय भाव मिळाला आज?
हो घ्या आम्हाला घ्या व्हिडिओ मध्ये. हो येऊ द्या व्हिडिओ मध्ये, येऊ द्या बरं.
काय भाव मिळाला आज?
सातशे दहा गेले.
कोणती लांबडी संपदा का कमांडर?
संपदा.
चला चांगली गेली, धन्यवाद दादा. सातशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी आलो आलो लांबडी वांगे आलो आलो. सातशे दहा रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक हजार चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे वन झिरो फोर झिरो, एक हजार चाळीस रुपये कॅरेट लाल वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ठेवा एक हजार चाळीस रुपये कॅरेट.
ही ही गाडी वर ठेव पाण्याची.
कोणती व्हेरायटी मामा?
ही अर्जुन आहे.
काय भाव गेला?
दहा हजार, अकरा हजार नव्वद.
अकराशे नव्वद. द्या इकडं. अकरा हजार नऊशेला दहा कॅरेट.
हा,
गाव
अकराशे नव्वद रुपये.
गाव आपलं गावात हां अकराशे नव्वद पडलं ते, नऊशे आहेत.
या दहा जाळ्या अकराशे अकरा हजार नव्वद.
अकराशे नव्वद रुपये कॅरेट.
अर्जुन
अर्जुन अर्जुन व्हरायटी. चला धन्यवाद.
रोहित या
बारा हजार सहाशेला दहा कॅरेट. हे घ्या,
या वाचचे का थांब रे भाऊ.
हा घ्या घ्या भाऊ घ्या.
बारा हजार.
चालतं चालतं. बारा हजार बाराशे साठ,
कापसाचा फोटो काढतो ना.
बाराशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे. गावाचं नाव सांगा ना एकदा, गावाचं नाव तुमचं?
बारा हजार माळे तुम्हाला,
तालुका दिंडोरी.
जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. पिवळा पडला का हो? तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पिवळा पडलेला माल आहे. काकडी कोणती शाही नव्हती काही?
शाईन शाईन
पिवळी का पडली हो?
लाल कोळी थंडीमुळे.
असं आहे का? थंडीमुळं. तीनशे रुपये कॅरेट, तीनशे रुपये गेली, चांगली गेली.
सहाशे अठ्ठावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सिक्स टू एट, सहाशे अठ्ठावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी सहाशे अठ्ठावीस रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी बघू? सहाशे पन्नास. कोणती शाही नाही का? जिप्सी. चांगले चांगले. सहाशे पन्नास रुपये कॅरेट जिप्सी व्हेरायटी. सातशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी सेवन सिक्स सिक्स. हां, सातशे सहासष्ट. तुमची आहे का?
काय नावाने आपलं?
Hello market Nashik.
Hello market.
हां, सातशे सहासष्ट रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
हा, तीन गाडा काकडी
सागर आहे ना? किती तोडा येतं?
नववा दहावा तोडा आहे.
धन्यवाद दादा. सातशे शहात्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सातशे शहात्तर रुपये कॅरेट सागर व्हेरायटी काकडी. Seven six six seven seven six सातशे शहात्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी सेवन सेवन सिक्स सातशे शहात्तर रुपये कॅरेट. सहाशे पंच्याहत्तर
कारले घेतो.
सिक्स सेवन फाईव्ह सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. एकशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेवन टू फाईव्ह सातशे पंचवीस रुपये कॅरेट. घ्या घ्या. सातशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सातशे पंचवीस कारले. नऊशे त्र्याऐंशी, पाच हजार नऊशेला सहा कॅरेट.
एक ही माल है सब. अरे सब एक ही माल है.
अशा प्रकारची भरती पाहू शकता मित्रांनो. नऊशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट.
त्याचा नाही दादा माल.
भरती कितना है? चौदा.
चालीस किलो.
अरे कॅरेट का भरती?
हाँ हाँ, चालीस किलो.
नाही नाही आप मामा कोणती चुवा आहे का ही? चुवा व्हेरायटी नऊशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो वजन जवळपास. सहाशे तीन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडका सिक्स झिरो थ्री सहाशे तीन रुपये कॅरेट.
सहाशे तीन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडका. सहा सहाशे अडोतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सिक्स थ्री एट, सहाशे अडोतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडके. सिक्स थ्री एट, सहाशे अडोतीस रुपये कॅरेट.
पंधरा.
रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एट झिरो सिक्स, आठशे सहा रुपये कॅरेट, आठशे सहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडके आठशे सहा.
पन्नास हजार सबस्क्रायबर झाले ना का? पार्टी आहे का नाही तुझ्याकडून?
घेऊन तू. दोनशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी कोणती व्हेरायटी हो सेट? निर्मल. दोनशे तेहतीस रुपये कॅरेट. बाबा, खूपच झाड आहे होय. दोनशे तेहतीस. चारशे दहा रुपये कॅरेट. ही नि निर्मलच आहे ना? धन्यवाद दादा. चारशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दुधी. किती पडला? चारशे त्रेपन्न.
हा, चारशे त्रेपन्न.
कोणती व्हेरायटी?
आपले निर्मला अठ्ठेचाळीस.
निर्मल. तुमचं गाव कोणतं?
बंदरपाडा, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद माऊली. चारशे त्रेपन्न.
हा.
चांगली गेली. अशा प्रकारचा माल पाहू शकता चारशे त्रेपन्न रुपये कॅरेट. चारशे चारशे पंच्याहत्तर. निर्मल आहे का? कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
असता असता.
आस्था दुमाला, तालुका? धन्यवाद. चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट दुधी. धन्यवाद.